दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी युनिट सहाकडील प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांनी पोलीस अंमलदार सचिन पवार आणि पोलीस हवालदार रमेश मेमाणे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून अन्न आणि औषध प्रशासन पुणे यांना पत्रव्यवहार करून सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास माणिकनगर मांजरी खुर्द येथे एका शेतामध्ये असलेल्या गोडाऊनमध्ये भेसळयुक्त पनीर बनवण्याचं काम चालू असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्यानं त्या ठिकाणी युनिट सहाकडील पथक आणि अन्न औषध प्रशासनामार्फत धाड टाकली. त्या ठिकाणी एकूण एक हजार चारशे किलो भेसळयुक्त पनीर, चारशे kilo J M S powder, एक हजार आठशे kilo S M P powder, सातशे अठरा लिटर पामतेल असा एकूण अकरा लाख छप्पन्न हजार सहाशे नव्वद रुपयाचा मुद्देमाल मिळून आलाय. पंचासमक्ष भेसळयुक्त पनीरचे नमुने तपासणीसाठी घेऊन उर्वरित भेसळयुक्त पनीर नष्ट करण्यात आलेत आणि इतर मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुढील कायदेशीर कारवाई अन्न आणि औषध प्रशासन हे करत आहे. अन्न आणि औषध प्रशासन पुणे यांच्याकडून नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारचे अन्नपदार्थ खरेदी करताना सावधानता बाळगावी, तसेच असा प्रकार आढळून आल्यास याबाबत अन्न आणि औषध प्रशासन यांच्याकडे तक्रार करावी. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट सहाचे प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, रमेश मेमाणे, नितीन मुंडे, कानिफनाथ कारखेले, सचिन पवार, गणेश डोंगरे, बाळासाहेब तनपुरे, पोलीस हवालदार सुहास तांबेकर तसेच अन्न आणि औषध प्रशासन कार्यालयाकडील सहायुक्त दक्षता डॉक्टर राहुल खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली नारायण सरकटे, सहाय्यक आयुक्त अन्न पुणे, बालाजी शिंदे, अन्न सुरक्षा अधिकारी गुप्तवार्ता पुणे, श्रीमती अस्मिता गायकवाड, अन्न सुरक्षा अधिकारी पुणे, श्रीमती सुप्रिया जगताप, अन्न सुरक्षा अधिकारी पुणे, एल डब्ल्यू साळवे, नमुना सहाय्यक पुणे यांनी केला आहे. प्रतिनिधी अमन शेख.